खरोखर मामाने सांगितलं, अरे पारे अगे बाळू धनगर मेला म्हणून समजा जग बोंब मारेल, पण मी मरणारा धनगर नाही, मी अमर आहे. बघा, एक प्रसंग आहे मंडळी, कधीच ऐकला नसेल. एक दहा वर्षापूर्वी एक गुजरात मधील मोठ्या वकिलीनबाई मामांची समाधी त्या वकिलीनबाईच्या स्वप्नामध्ये जायची, वकिलीनबाईच्या स्वप्नामध्ये जायची. पण लक्षात घ्या, जास्त शिकलेली लोक, जास्त पैशावाली लोक देवावर विश्वास ठेवत नाही, ते आपल्या कामधंद्यावर विश्वास ठेवतात. अरे सारखी मामांची समाधी स्वप्नामध्ये जायची, पण तिला माहित नव्हतं अरे ही समाधी कुणाची आहे, अरे कोणत्या तरी साधू संतांची समाधी आपल्या स्वप्नामध्ये येते. अख्खा गुजरात पालथा घातला, समाधी सापडली नाही. अनेक लोकांनी सांगितलं, अनेक संतांच्या साधू संतांच्या समाधी महाराष्ट्रात आहे, तू महाराष्ट्रात जा. मोठ्या वकिलीन बाईनं आपल्या नवऱ्याला घेतलं, फोर व्हीलर गाडी घेतली, नगरला आली. सगळं नगर धुंडाळलं, पण मामांची समाधी सापडली नाही. अरे कुणाची समाधी आहे काय माहित नाही, कोणत्या साधू संतांची समाधी. अरे सारखी स्वप्नामध्ये समाधी येते, पण समाधी शोधण्याचं काम चालू होतं. शेवटी सांगितलं, नगरच्या लोकांनी सांगितलं, तुम्ही महाराष्ट्र पुण्याला जावा, ह्या महाराष्ट्रामध्ये या पुणे जिल्ह्यामध्ये या. पुणे जिल्ह्यामध्ये आली, माऊलींची समाधी पाहिली नाही म्हणून सांगितले. देहू आळंदी सगळं पालथं घातलं. शेवटी वैतागली वैतागली निराश झाली आणि कात्रज हायवे मध्ये, कात्रज हायवेवर चहा नाश्त्यासाठी थांबली. निराश झालेली होती. अरे अख्खं गुजरात पालथं घातलं, नगर पालथं घातलं, पुणे जिल्हा पालथा घातला, समाधी कुठं सापडली नाही. निराश झाली. चहा नाश्त्यासाठी एका कात्रज हायवेवर, कात्रज घाटाच्या खाली हायवेवर एका हॉटेलमध्ये चहा नाश्त्यासाठी थांबली होती. एवढ्यात एका डोंगर दऱ्यातून अरे डोक्यावर जरीचा फेटा, अंगामध्ये परीड घडीचा झटझडीत सदरा, पांढर शुभ्र धोतर, पायात करकरीत वाहना, हातामध्ये काठी, हातामध्ये सोन्याच्या अंगठ्या, खांद्यावर काळा घोंगड, या वेशामध्ये एक धनगर माणूस तिथं आला. त्या बाईला विचार, हिंदीतून विचारलं, मी मराठीतून सांगतोय, बाई एवढी निराश का झाली? त्यावेळेस ती सांगू लागली, मला एक समाधी, एक समाधी सारखी स्वप्नात येते. सगळं गुजरात पालथा घातला, नगर पालथा घातलं, इथं पुणे जिल्हा पालथा घातला, पण ती समाधी मला सापडली नाही. आता निराश झाले मी, आता माझ्या गावाकडे गुजरातला निघाले. त्या धनगरानं सांगितलं, एक काम कर, एवढं फिरलीस, इथून कोल्हापूरला जा, कोल्हापूरवरून मुदाळ थिट्ट्याला जा, मुदाळ थिट्ट्यावरून आदमापूरला गावाला जा, तिथे एका संतांनी समाधी घेतली, तिथे तुला मिळते का बघ. मिळल म्हणून सांगितली नाही, मिळते का बघ म्हणून सांगितलं.
निघाली निघाली मंडळी कोल्हापूरला गेली. कोल्हापूरवरून मुदाळ थित्याला गेली. मुदाळ थित्यावरून आदमापूर गावाला आली. मंदिरात गेली नाही, पाठीमागं ऑफिस होत, ऑफिस मध्ये गेली. त्यावेळेस मखदूम साहेब अध्यक्ष होते, कार्याध्यक्ष, त्यांना जाऊन भेटली आणि उभा मामांचा फोटो, जसा तुम्हाला तिकडं फोटो दिसतोय, उभा मामांचा फोटो मंदिरामध्ये म्हणजे ऑफिसमध्ये वरती लावलेला होता भिंतीवर. ऑफिस मध्ये गेली आणि सांगितलं, इस आदमी को बुलाओ. काय सांगितलं? इस आदमी को बुलाओ. हिंदीमध्ये बोलत होते. त्यावेळेस मखदूम साहेबांनी सांगितलं, हो यांनी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट ला मामांनी महासंजीवन समाधी घेतली, आता ह्यांना कुठून बोलवायचं? अहो काल मला ह्याच माणसाने मला इथला पत्ता दिलाय, माझ्या एक समाधी सारखी स्वप्नामध्ये येत होती, ह्याच माणसाने मला सांगितलं की आदमापूरला जा, ही समाधी मिळती का बघ. अहो ह्याच माणसाने सांगितलं, अहो हेच बाळूमामा. काय सांगितलं? हेच बाळूमामा. ज्यावेळेस मामांच्या मंदिरामध्ये गेली, समाधी पाहिली, ढसा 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 रडायला लागली. अरे मामाने सांगितलं नाही मी असं समजू नका, अरे जसा नाग राजा कात टाकावा आणि जवान व्हावा, मामा समाधी काळामध्ये सांगायचं, अरे मला कात टाकायची, मला बाळंत व्हायचंय. आता बाळंत कोण होतं? महिला मंडळ प्रस्तुत होतात मंडळी, पण मामा समाधी काळामध्ये सांगायचं, अरे मला बाळंत व्हायचंय, मी जागा शोधतोय. मला सांगा, आज मामा झाला का नाही बाळंत? मला सांगा, आज आदमापूरला गेला तर पाय ठेवायला जागा नाही. आज एकोणीस पालखी सोहळ्या, अरे रोजच यात्रा भरवणारा कलियुगातला देव म्हणलं तर बाळू मामा. आपल्या गावची यात्रा असेल, कुलदैवताची यात्रा असेल, वर्षातून एकदा दोनदा चारदा पाचदा भरल. अरे एकोणीस ठिकाणी कोंड्या माळाला रोजच जत्रा भरवणारा या कलियुगातला देव म्हणलं तर बाळूमामा. अरे माझ्या मेंढी माऊलीचा कोंड्या माळाला जाळं मारा, अरे भक्तीचा मळाच फुलून दाखवणार असं म्हणणारा माझा देव. गोर गरिबांची इडापिडा दूर करण्यासाठी मामा रोज एवढा उघड्या उघड्या आभाळाचं छत केलंय. हा उघड्या संसार प्रपंच उघड्यावर कोण मालक नाही, नोकर नाही, चाकर नाही. अरे तुम्ही आम्ही यायचं, मामांची सेवा करायची आणि मेवा खायचं. म्हणजे हिथं कोण मालक नाही, हिथं कोण मालक नाही. रथात बसलेला हा जगाचा मालक ब्रह्मांड नायक बाळूमामा. देवाला काय आवडायचं, मामांना काय आवडायचं बघा. जोंधळ्याची भाकरी, उडदाचं डांगर, उडदाची आमटी, पावट्याची उसळ, हरभऱ्याची कवळ्या पाल्याची भाजी, शेवग्याच्या शेंगाची आमटी, हे मामांना आवडायचं. मामांचं जेवण झाल्यानंतर मामांची मानलेली बाहीन पारुबाई कुंभारीन फुटाण्याची भाजलेली डाळ मंडळी, खुसखुशीत डाळ मामांना खायला द्यायची. त्यावेळेस मामा सहज सांगायचे, अगं पारे, अगं ही डाळ खाल्ल्यानंतर, फुटाण्याची डाळ खाल्ल्यानंतर तोंडाला किती छान चव येते बघ. अगं मी गरिबांचा देव आहे, अगं मी गरिबांचा देव आहे. दररोज आंघोळ करून श्रद्धेनं प्रेमानं एखादं फूल जरी वाहिलं, एखादा गुळाचा खडा जरी मला वाहिला, एखादं फळ जरी वाहिलं तरी भागते. अगं एखादी उदबत्ती जरी ओवाळून माझ्या समोर लावली तरी चालणार आहे. एक भक्त मामांकडे आला. ऐका, बारीक लक्ष द्या. एक भक्त मामांकडे आला. मामा तुम्हाला काय आवडतंय? देवा सांगा तुम्हाला काय आवडतंय? मामाने सांगितलं, एक मन नारळ आणि एक मन साखर घेऊन ये. लक्ष द्या, बारीक लक्ष द्या. काय सांगितलं मामाने? अरे एक मन नारळ एक मन साखर घेऊन ये. मामा माझ्याकडे एवढं पैसे नाही, एक मन नारळ आणि एक मन साखर कुठून आणू? माझ्याकडे एवढं पैसे नाही. अरे रांडेच्या, जा समोर बसलाय माणूस, त्याला विचार. तोही मामांचा भक्त होता, त्याच्याकडे गेला. बघ रे म्हणले, मामाला मी विचारलं काय आवडतंय, मामाने सांगितलं एक पोतं साखरेचं, एक पोतं नारळाचं. माझ्याकडे एवढे पैसे आहेत का? एक मन नारळ एक मन साखर कुठून आणायची? त्यावेळेस त्या भक्ताने सांगितलं, अरे मामांना काय आवडतंय? अरे तुझं नारळ नाही पाहिजे, तुझं साखरेचं पोतं नाही पाहिजे. ऐका, अरे मामांना काय आवडतंय? तुझं मन, तुझं मन एक नारळातल्या पाण्यासारखं निर्मळ आणि साखरेसारखं गोड घेऊन ये, हे देवाला आवडतंय. अरे तुझं साखरेचं पोतं आणि नारळाचं पोतं नाही पाहिजे. लक्षात घ्या, देवानं काय मागितलं? अरे तुझं मन एक नारळातल्या पाण्यासारखं निर्मळ आणि साखरेसारखं गोड घेऊन ये. काय देवाला आवडतंय मंडळी, लक्षात घ्या. खरोखर देव जगा वेगळा. कोणा देती भंडारा, कोणा देती कन्याचा गाज भरा, कोणा देती शिव्याचा मारा, कल्याण त्याची. अरे मामा रांडेच्या उंडगीच्या सुकाळीच्या मामा भक्ताला शिव्या द्यायचं. संतांच्या शिव्या म्हणजे ओव्यात, संतांच्या शिव्या म्हणजे ओव्यात. मामांची शिव्या असायची मंडळी आपल्या पाठीमागच्या साडेसातीला.
हॅलो, पुजारी निवेदना चालल्या तर कोणी आडवं जाऊ नका. भाई भक्ताने मेनके बंधूने तिथंच उभा राहा, आडवं जाऊ नका,
मामांची शिव
साईडला उभा राहा.
मामांची शिव्या असायची मंडळी आपल्या पाठीमागची असणारी साडेसाती घालवण्यासाठी मामा रांडेच्या ओंडगीच्या सुकाळीच्या शिवी द्यायची. माणसाला नाही. मामा सांगायचे, अरे माझ्या एका शिवीची जर किंमत करायला गेला तर एक लाख रुपयापेक्षा जास्त किंमत होईल. मग विचार करा, संतांची शिवी म्हणजे काय? मामांच्याकडे असंच भक्त मंडळी यायला लागले. मामा सहज सांगायचे, अरे माझ्या तळावरच्या कन्याचा प्रसाद खा, अरे होतय तुला मुलबाळ. कुणाला सांगायचे भंडारा खा, जातोय तुझा आजार. आणि खरोखर कन्या खाऊन लोकांचा आजार बरं केलं. कन्या म्हणजे बघा, ज्यावेळेस आज मंडळी अमावस्याच्या दिवशी कन्या आंबिलाचा प्रसाद तळावर केला जातो.
त्यावेळेस रोज कण्या असायच्या, रोज कण्याचा प्रसाद असायचा. ज्वारी भरडलेली, चवीपुरतं मीठ टाकलेला, शिजवलेला तो जिन्नस पदार्थ म्हणजे मामांच्या तळावरच्या कण्याचा प्रसाद. बघा, मामांच्या तळावरच्या कण्याचा प्रसाद मामाने त्यावेळेस भाकीत केलं होतं. अरे कालवल कालवल दुनिया कालवल, जगामध्ये मोठी महामारी येईल, डॉक्टर लोक हात टेकतील, आजाराला औषध मिळणार नाही, लोक मुसक्या घालून येतील. त्यावेळेस भक्त मंडळींनी सुद्धा मामांना वेड्यात काढलं. मामा अहो मुसकं घालाय लोकांना काय, लोक काय जनावर आहे का? जनावरांना आपण मुसकं घालतो पीक पीक खाऊ नये म्हणून. पण त्यावेळेस मामाने सांगितलं, अरे बक्षील म्हणले रांडाच्या. आणि आज मंडळी मेजर पडवळ म्हणून आज जिवंत आहे, ऐकलेला प्रसंग. आणि मंडळी विचार करा, एवढी मोठी कोरोनाची महामारी आली, आजाराला औषध मिळलं नाही, डॉक्टर लोकांनी हात टेकलं, पण मामांच्या भक्ताला एकाला सुद्धा कोरोना झाला नाही. हीच माझ्या बाळूमामांची ताकद. किती लोक मेली मंडळी. मामाने सांगितलं, अरे माझी सेवा करताय, अरे माझी सेवा करताय म्हणजे बाळू धनगरावर उपकार करताय असं मुळीच समजू नका. अरे बाळू धनगराची सेवा केली आणि तुमचं काम झालं नाही म्हणून माझ्या नावाने जगामध्ये बोंबलत सांगत सुटायचं असेल तर मला तुमच्या सेवेची गरज नाही. अरे बाळू धनगराची सेवा करताय म्हणजे बाळू धनगरावर उपकार करताय असं मुळीच समजू नका. अरे मला सुद्धा तुमच्या दाराच्या पाठीमागे सांद्रीत राहून नागा सापाचं रूप धारण करून तुमच्या घराची रखवाली करावं लागते. अरे तुमच्या चुलीमध्ये अग्नीचं रूप धारण करून अन्न शिजवावं लागतंय. अरे तुमच्या पिकांना डोक्यानं आणून पाणी घालावं लागतंय. अरे तुम्ही जर मेला, तुम्ही जर मेला, तुमचं आयुष्य संपल्यानंतर तुम्ही जर मेला आणि तुम्हाला न्यायला यम आला तर यमाच्या तोंडात मी पायतान घालतोय. अरे यमाच्या भक्ताला हात लावायची ताकद यमात सुद्धा नाही, तर इतरांची हिंमत तरी काय. अरे तुमचं आयुष्य संपल्यानंतर तुम्ही मेला तर तुम्हाला न्यायला यम येत नाही. अरे मीच जन्माला घातलोय, मीच घेऊन जाणार. यमाला आता यमाच्या तोंडात पायतान घालतोय, माझ्या भक्ताला हात लावायची ताकद यमात सुद्धा नाही. मग विचार करा, मामांची सेवा केल्यानंतर, मामांची भक्ती केल्यानंतर एवढा अधिकार मिळत असेल का मामांची सेवा करायची नाही, का मामांची भक्ती करायची नाही? एक दिवस राहिलेला आहे, एक दिवस राहिलेला आहे ज्याच्या शेताला मेंढी माऊलीचं पाऊल लागलेलं नसेल मंडळी, ज्याच्या शेताला मेंढी माऊलीचं पाऊल लागलेलं नसेल त्यांनी स्वतःहून बकरी घेऊन जावा. अरे मामांची बकरी उपाशी म्हणजे देव उपाशी राहतो मंडळी. अरे लाख रुपयाची पंगत घातली, बकरी उपाशी आली तर देव आजही जेवत नाही. तुम्ही म्हणता समाधी घेतली मामानी, अरे नाही असं समजू नका. आजही मामा इथं सूक्ष्म रूपात हजर असतात. आजही कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मामा इथं हजर आहे. अरे विचार करा, अरे घरची चार जनावर आपल्याला सांभाळणं होत नाही, एवढा मामांचा संसार प्रपंच, पन्नास साठ हजार मामांची बकरी, एकोणीस पालखी सोळे, कोण मालक नाही. अरे बिन मालकाचं चाललंय, मालक नाही, नोकर नाही, चाकर नाही, कसं चालतंय? चालवणारा मामा आहे. आणि विचार करा, मामा सांगायचे तुम्ही माझ्या दरबारात येत आहे, माझ्या दरबारामध्ये येत आहे, माझा प्रसाद खाताय, कन्याचा प्रसाद खाताय. तुमचं न माझं पूर्वजन्मीचं काहीतरी संबंध असल्याशिवाय तुम्ही माझ्या दरबारात येत नाही. आता पूर्वजन्मीचा संबंध तरी कसा? अरे कुरुक्षेत्रावर गीता सांगणारा श्रीकृष्ण बी म्याच होतो आणि राम होऊन सुद्धा चौदा वर्ष वनवास मीच केलाय. अरे तेहतीस कोटी देवांचाही अवतार मीच घेतलाय. राम होऊन वनवास केला, कृष्ण होऊन गाई राखल्या. अरे राम होऊन वनवास केला, कृष्ण होऊन गाई राखल्या. आज धनगराच्या जन्माला आलोय खरं, पण देव म्हणून आज तागायत कुणाला ओळखता आला नाही. मामा स्वतः देव आहेत, कधी लोकांना सांगितलं नाही. लोकांना प्रचिती यायची, लोकांना दृष्टांत व्हायचा. मामा साक्षात भगवान शंकराचं रूप धारण करून भक्ताला दर्शन द्यायचे, पण सांगायचे कुणाला सांगू नको, नाही तर तुझा वंश खंडन होईल. त्या भीतीपोटी मंडळी कुणाला मामा भक्त मंडळी सांगत नव्हते. मामांच्या समाधीनंतर मामा सांगायचे, अरे मी समाधी घेतल्यानंतर लोकाला सांगा, मी समाधी घेईपर्यंत लोकाला सांगू नका. बघा, धनगराच्या जन्माला साक्षात भगवान शंकरानं अवतार घेतलाय, शिव अवतार मा मामांच्या रूपामध्ये घेतलाय, पण जगाला देव अजून कळाला नाही. अरे जगात झेंडा दिसल्या बाळू धनगराचा, आणि बाळू धनगराचा राजवाडा बघाया समजा जग येईल. शंभर माणसं असायची एकादशीला, शंभर माणसं असायची. मामांना भक्त म्हणायचे, मामा अहो माळ रानावर तंबू मारलाय, माळ रानावर तंबू आहे, आणि तुम्ही सांगताय बाळू धनगराचा राजवाडा बघाय समजा जगी. मामांचा तंबू म्हणजे ऐका, रथामध्ये जसा मामांच्या पाठीमागे तंबू आहे तसा जमिनीवर तंबू असायचा. त्यामध्ये एक बाबलादी सदाशिवाचा एक फोटो असायचा, मुळे महाराजांचा एक फोटो असायचा, हलसिद्धनाथांचा एक फोटो असायचा, विठ्ठल रुक्माईचा एक फोटो असायचा, आणि स्वतः बाळू मामा मध्ये बसलेले, दोन्ही बाजूला दोन घोडी असे द्वादशीच्या दिवशी मामा त्या फोटोची पूजा करायची. मामांनी सांगितलं, अरे कैलासाला जाणारी वाट आणि माझ्या तळावरच्या तंबूची वाट एक. शब्द बारीक लक्षात घ्या. अरे स्वर्गाला जाणारी वाट आणि माझ्या तळावरच्या तंबूची वाट एक आहे. शब्द बारीक लक्षात घ्या. अरे परमेश्वराच्या घरची वाट आणि माझ्या तळावरच्या तंबूची वाट एक असेल तर मामा कोण? मामा साक्षात परमेश्वर आहे, साक्षात देव आहे, साक्षात या कलियुगामध्ये साक्षात भगवान शंकरांना अवतार घेतला. लक्षात घ्या शब्द, परमेश्वराच्या घरची वाट माझ्या तळावरच्या तंबूची वाट एक सांगणारा मामा आहे. मग मग लक्षात घ्या, साक्षात मामा परमेश्वर आहे. अप्रत्यक्षरित्या मामा सांगतात. अरे मामाने एकदा द्वादशीच्या दिवशी मामा बोलून गेला, अरे या कलियुगामध्ये या कलियुगाच्या शेवटाला समजा द्यामध्ये बॉम्ब जात्याल, फक्त एकट्या बाळू मामा नावाची घंटा सगळीकडे वाजत राहील. लक्षात घ्या मामांचं वाक्य.
आणि खरोखर करोनाच्या काळामध्ये तो प्रसंग पाहायला मिळाला मंडळी. सगळे देवळं बंद होती, सगळं मठ बंद होते, पण मामांचा पालखी सोहळा अखंड चालू होता. या काही भक्ताला करोना होऊ दिला नाही, हीच माझ्या मामांची ताकद. आज लक्षात घ्या, एवढी माणसं मेली जगात किती हिशोब लावता येणार नाही, एवढी माणसं मेली. आज तुम्ही आणि मी या मामांच्या दरबारामध्ये आज एवढं जिवंत आहे सगळे लोक. आज देवाचा आभार माना. बरवे झाले आजवरी नाही पडलो मृत्यूच्या आहारी, वाचून आलो इतवरी, उरले ते हरी समर्पण. उरलेला आयुष्य देवाची सेवा करण्यात घालवा. पंढरीची वारी करा, मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करा, मेंढी माऊलीला पोटभर चारा द्या. खरोखर जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा भी निकालो प्रेम करो भगवान से. बोला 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 मामांच्या नावाने, बोला मामांच्या शाळे मेंढ्याच्या नावाने, कृष्णा राजा घोड्याच्या नावाने जय बाळू.
हॅलो, चला चला, टायमिंग झालेला आहे भाई भक्तांनी चला लवकरात लवकर. आरतीचा लाभ घ्यायची विनंती आहे तुम्हाला, चला लवकर.
महिला मंडळ प्रसाद घेतल्यानंतर वाडा झाडण्याचं सगळ्यांनी काम करायचे, भांडी घासण्याचे काम करायचे, घरी जायचं नाही लगेच. वाडा झाल्याशिवाय कुणी जायचं नाही. जी सेवा मिळते ती पदरात घ्या.